हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमः. एही सूर्य सहस्राक्षो तेजो राशे जगतपते अनुकंपय मा देवी गृहानार्थ दिवाकर. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, शालिवाहन शके 1946 क्रोधी नाम संवत्सर, उत्तरायण शिशिर ऋतू, पौष मास. या पौष मासामध्ये आपल्याला रविवारची पूजा हमखास करायची आहे. ती कशा पद्धतीने करायची ते या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगत आहे. या पौष मासामध्ये रविवार 4 आलेले आहेत. दिनांक 5, 12, 19, 26, 2025 असे 4 रविवार आले आहेत. तर या रविवारची पूजा आपण कशी करायची हे आता आपण थोडक्यात पाहूया मित्रांनो. मित्रांनो, आपला सनातन हिंदू धर्म 3 प्रमुख तत्वांना मानणार आहे: आत्मा, परमात्मा आणि ब्रह्मांड. परमात्मा एकच असून आत्मा आणि ब्रह्मांड हे त्याचेच रूप आहे. संपूर्ण ब्रह्मांड प्रलय काळात भगवंतात सामावून जाते. त्याआधी ते कधीही नष्ट होत नाही. ईश्वराचे साक्षात दर्शन आपल्याला रोज याच ब्रह्मांडात ग्रहरूपात होत असते. पण आपले स्वधर्माबद्दल अज्ञान, अविश्वास, अहंकार ते मान्य करत नाही मित्रांनो. आणि ईश्वराच्या सगुण साकार रूपाकडे जन्मोजन्मी डोळे लावून वाट पाहत बसतो. संकष्ट चतुर्थीला आपण चंद्रग्रहाची पूजा का करतो याचा विचार करा. ज्याला समजते तो गुरु कृपेने एक एक पाऊल ईश्वर प्राप्तीच्या मार्गावर टाकत जातो मित्रांनो. मित्रांनो, भागवत पुराण ग्रंथात भगवंताने देवतांचे प्रतीक असलेल्या ग्रहांची धार्मिक सेवा करण्यास सांगितले आहे, आपल्या दुःखाची तीव्रता कमी होण्यासाठी. यात प्रामुख्याने ग्रहांचा राजा सूर्य तारा याची विशेष सेवा पौष मासात करण्यास सांगितले आहे. स्त्री पुरुष दोघेही हे महान सुखदायक समृद्धिकारक व्रत करू शकतात. सूर्यदेवतेची प्रभावी सेवा आपण नाना प्रकारे करू शकतो. यात प्रामुख्याने अनुक्रम असा आहे मित्रांनो. प्रथम विधिवत स्वधर्माचा देहधारी मंत्र दीक्षा गुरु करणे, गायत्री मंत्राची विधिवत दीक्षा देहधारीकडून करून घेणे, यज्ञोपवीत धारण करणे, डोक्यावरून स्नान करूनच सूर्याला अर्घ्य देणे, सूर्योदय सूर्याला गायत्री मंत्राने विधिवत अर्घ्य देणे मित्रांनो, त्रिसंध्या विधी करणे, सूर्योदय असताना विधिवत अग्निहोत्र करणे, सूर्य गायत्री मंत्र जप करणे, आदित्य हृदय स्तोत्राचा रोज पाठ करणे, परान्न परधन परस्त्री वर्ज मानणे. मित्रांनो, सूर्यदेवतेच्या काही गौण सेवा आपल्या आळसापोटी अशा प्रकारे आहेत. मित्रांनो, यांचा प्रभाव आपल्या जीवनावर नेहमी अशुभच ठरतो. मित्रांनो, सूर्योदयानंतर झोपेतून जागे होणे, पार्श्वांगाने सूर्यदर्शन घेणे, दिवसा ढाराढूर झोपणे, उशिराने अवेळी तळपत्या सूर्याला गायत्री मंत्राविनाच अर्घ्य देणे, अर्घ्य देण्यासाठी स्टीलचा तांब्या वापरणे, पाटावर सूर्य रेखाटणे व त्याची पूजा करणे, सूर्याच्या यंत्राची पूजा करणे, सूर्याच्या मूर्तीची वा प्रतिमेची पूजा करणे, वरिष्ठ मंडळीचा अपमान करणे, सूर्यदेवता समान समदृष्टी न ठेवणे. मित्रांनो, सूर्यतारा आपल्या आत्म्याचा, आरोग्याचा, राजकीय मान सन्मानाचा, ऊर्जेचा, प्रगतीचा, सुख समृद्धी व ऐश्वर्याचा, आयुर्दायाचा, धनधान्य, पुत्र, कलत्र, तेज, वीर्य, वंश, कांती, विद्या, वैभव, सौभाग्याचा कारक ग्रह आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवा. या दिवशी सूर्यदेवाचे भग स्वरूपात अर्थात परब्रह्म स्वरूपाचे पूजन करायचे असते. मित्रांनो, सूर्यदेव कश्यप ऋषीचे पुत्र मानले आहेत. यांची माता कश्यप ऋषी पत्नी विनता आहे. यांच्या रथाचे सारथी अरुण आहे. अरुणचा छोटा भाऊ गरुड भगवान विष्णूचे वाहन आहे. सारथी अरुणची संतती जटायू व संपाती आहे. मित्रांनो, भगवान श्रीकृष्णाचा संब नावाच्या पुत्राला दुर्वासा ऋषीने क्रोधाने कुष्ठरोगी होण्याचा श्राप दिला होता. तेव्हा भगवान श्रीकृष्णाच्या सांगण्यावरून सामने या सूर्यदेवतेची उपासना पौष मासात करून स्वतःला रोगमुक्त केले होते. मित्रांनो, आता आपण पौष मासात केल्या जाणाऱ्या सूर्यव्रताची माहिती थोडक्यात घेऊया. या दिवशी अळणी जेवण घ्यायचे असते. तेल व मिठाचा पूर्णपणे त्याग करायचा असतो. कोणाचाही अपमान करायचा नसतो. दूध उकळवायचे नसते. सूर्योदय ते सूर्यास्त अर्थात संपूर्ण दिनमान काळात झोपणे टाळायचे असते. तांबे धातू मोडीत काढायचे नसते. पश्चिम व वायव्य दिशेची यात्रा करू नये. निळ्या, काळ्या वा राखाडी रंगाचा वापर आपल्या शरीरावर करू नये. पायातील वाहनांचा वापर सहसा टाळावा. आपले नखे व केस कापू नये. मित्रांनो, सूर्यतारा मध्यान्हेला आपल्या डोक्यावर आल्यास उपवास सोडताना नैवेद्यात तीळ घालून केलेला भात यावर गोमातेचे दूध व तूप घ्यायचे असते. गोडव्यासाठी थोड्या नैसर्गिक गुळाचा वापर करायचा असतो मित्रांनो, साखरेचा नाही. खरे तर हा उपवास एकादशी सारखा दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो. आजही अनेक भक्तजन असा उपवास करताना आपणास दिसतील. दिवसभर ते फलाहार व दुग्धाहार घेतात. तेल मीठ पूर्णपणे वर्ज्य करतात. असे नैवेद्य सूर्य देवतेला विधिवत दाखवून ते प्रसाद म्हणून ग्रहण करायचे असते. या दिवशी एक वेळच अशा प्रकारचे अळणी जेवण घ्यायचे असते. मित्रांनो, या पौष मासात अर्थात या जानेवारी मासात एकूण 4 रविवार येत आहेत. दिनांक 5, 12, 19 आणि 26 या प्रत्येक रविवारी आपण सूर्योदयापूर्वी उठावे, शौचादी आटोपून शुचिर्भूत व्हावे, विधिवत घरच्या घरी गंगा स्नान करावे, सर्व घराची साफसफाई करावी, देवघर साफ करावे, निर्माल्य काढावे. आपण नियमितपणे पितरपूजा करत असाल तर करावी, स्तोत्र पाठ हवन करावे. मित्रांनो, पित्रासंबंधी. आणि सूर्योदय होण्यापूर्वी सूर्यदेवतेला अर्घ्य देण्यासाठी तयार राहावे. एका तांब्याच्या छोट्या कलशात स्वच्छ ताजे पाणी घ्यावे. यात कुंकू अक्षत लाल रंगाचे फुल व चंदन घ्यावे आणि गायत्री मंत्राने सूर्यदेवतेला अर्घ्य द्यावे. किमान 5 मिनिटे गायत्री मंत्र थोड्या मोठ्या आवाजात म्हणावा मित्रांनो. ओम भू ओम भुवा ओम स्वाहा ओम महा ओम जना ओम तपा ओम सत्यम ओम भूभुर स्वाहा. सुरुवातीला एकदाच म्हणायचे आहे. ओम तत्स वितुर्वरेणम भर्गो देवस्स धीमहि धियो यो न प्रचोदयात. किमान 5 मिनिटे म्हणायचे आहे. आणि ओम आपज्योती रसोमृत ब्रह्म भुभुर्व स्वः ओम हे शेवटी एकदाच म्हणायचे. उगवत्या सूर्यासमोर आपल्या तांब्यातील अर्ध्या पाण्याची धार अशी सोडा की त्या धारेत उगवत्या सूर्याचे दर्शन आपणास घडेल. तांब्यात शिल्लक राहिलेले पाणी तीर्थ म्हणून स्वतः ग्रहण करा मित्रांनो. यानंतर कोणत्याही रविवारच्या दुसऱ्या दिवशी ब्राह्मण देवतेला आपल्या घरी बोलावून उपवासाचे पारणे फेडावे. ब्राह्मण देवतेचा योग्य तो मान सन्मान करावा, त्यांचे पूजन करावे आणि उपवास जर त्याच दिवशी आपण सोडणार असाल तर सूर्यास्ताच्या आत असे कर्मकांड आपल्याला करायचे. ब्राह्मण देवतेचा मान सन्मान करायचा आहे. मित्रांनो, अन्न वस्त्र जानवे जोड व दक्षिणा त्यांना द्यावी. दानात गुळ, मसूर, तांब्याचे एखादे भांडे, लाल रंगाचे सोवळे इत्यादी विधिवत दान करावे. पौष मासात केव्हाही असा एकदा मान सन्मान केला असता या व्रताचे उद्यापन झाले असे समजावे मित्रांनो. मित्रांनो, आपण जर वर्षाचे 365 दिवस सूर्य देवतेला विधिवत अर्घ्य देत असाल किंवा सूर्य देवतेसंबंधी वरील प्रमुख सेवा करत असाल तर आपणास कोणत्याही प्रकारची सूर्यदेवतेची विशेष सेवा या पौष मासात करण्याची काहीच गरज नाही मित्रांनो. पण आळसाने उशिरा उठून पाटावर गोपीचंदनाने सूर्य प्रतिमा काढून त्याची पंचोपचार पूजा करू नका. अंधश्रद्धेत स्वतः जगू नका, अंधश्रद्धा पसरवू नका मित्रांनो. इतरांना समोर अशा प्रकारचा आपला आदर्श ठेवू नका. फक्त आपल्या जन्मपत्रिकेत सूर्य तारा आपणाला शुभफळ देणारा असावा तरच तो आपणाला धर्माच्या बाबतीत शुभदायक ठरतो. अन्यथा त्याच्या विधिवत मान सन्मानाने आपणास इतर वैज्ञानिक फायदे मिळणारच आहेत मित्रांनो. ताजे उदाहरण द्यायचे झाले तर योग पुरुष रामदेव बाबा आणि धर्माची जोड असलेले समर्थ रामदास स्वामी, सुदृढ शरीर व निरोगी जीवन, आत्मसाक्षात्कार तर प्रत्यक्ष प्रभू रामचंद्राचे दर्शन. बाकी आपले प्रारब्ध समजावे मित्रांनो. पण चुकीच्या परंपरा, चाली, रूढी, संस्कृती स्वतःवर व इतरावर लादू नका. पुराणातल्या कथेचा सार आपणास कळत नसेल तर सूर्यदेवतेच्या कृपेने आपल्या जीवनात शुभ मंगल कारक चमत्कार घडवा. आपल्या जीवनात सत्यकथा तयार करा मित्रांनो, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पौष मासातील रविवारच्या पूजेसंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम. शिवशंभो महादेव.